सर्वांना नमस्कार, फक्त शिक्षण या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपण ए आयच्या युगामध्ये वापरतोय A I, artificial intelligence. या युगामध्ये शिक्षणात उपयुक्त तीस पेक्षा अधिक ए आयची माहिती आपल्याला मराठीमध्ये आम्ही देणार आहोत. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला A I देत आहे. A I सोबत शिकूया, आपलं भविष्य उज्ज्वल करूया. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी A I चे तीस पेक्षा अधिक प्लॅटफॉर्म आपण घेऊन आलेलो आहोत. आजच तुमच्या A I प्रवासाला आमच्यासोबत सुरुवात करा. यामध्ये नेमकं तुम्हाला काय मिळणार आहे ते बघा. बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी यामध्ये काय आहे तर विद्यार्थ्यांसाठी A I द्वारे नोट्स, निबंध, प्रोजेक्ट तयार करणे, एम सी क्यू प्रश्न उत्तरासह अभ्यासातील शंका तुम्हाला ए आयला विचारता येतील. वेगवेगळ्या ए आयवर वेगवेगळ्या शंका विचारता येतील. चाचणीच्या प्रश्नपत्रिका, सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरासह तुम्हाला मिळतील. स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्हाला A I सोबत करता येईल. यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय, एन एम एस किंवा अजून इतर स्पर्धा परीक्षा, विविध आलेख, डायग्राम तुम्हाला तयार करून A I देईल. यूट्यूबचा सगळ्यात योग्य व्हिडिओ, यूट्यूबवर तुम्ही एखादा घटक टाकला तर हजारो व्हिडिओ येतात, मात्र यातला खात्रीशीर व्हिडिओ कोणता आहे ते तुम्हाला A I सांगेल. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी एखाद्या घटकाच्या शॉर्ट नोट्स पाहिजे असतील, मुद्दे पाहिजे असतील तर ते मुद्दे तुम्हाला इथे मिळतील तुम्हाला. शिक्षकांसाठी यामध्ये काय आहे तर घटक नियोजन, प्रश्नपत्रिका तयार करणे, विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक अभ्यास योजना तयार करणे, वर्गात शिकवताना ए आयचा शैक्षणिक टूल्स म्हणून वापर करणे, मग कोणत्या घटकासाठी कोणता A I वापरावा ते तुम्हाला इथं कळेल. विद्यार्थ्यांना ए आयचा प्रभावी वापर कसा करायला लावायचा हे तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगता येईल. ए आयद्वारे एखाद्या बाबीचे विश्लेषण कसं करायचं हे तुम्हाला इथं मिळेल. स्पर्धा परीक्षेची विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांकडून तयारी कशी करून घ्यायची हे देखील तुम्हाला ए आयद्वारे समजेल. पालकांसाठी देखील इथं A I tools आहेत मित्रांनो. आपल्या मुलाची अभ्यासातील प्रगती पालकाला ए आयच्या माध्यमातून समजून घेता येईल. ए आयच्या मदतीने मुलांना शिकण्याच्या टिप्स देता येतील. अभ्यासात गोडी नसलेल्या आपल्या लेकराला ए आयच्या मदतीनं अभ्यासात गोडी लावता येईल. आपल्या लेकराला योग्य मार्गाला लावता येईल. आणि मित्रांनो, ए आयद्वारे शिक्षण हेच आहे एकविसाव्या शतकातील शिक्षण नव्हे. A I आज काळाची गरज होऊन बसलेली आहे. या प्रवासात आमच्यासोबत तुम्हाला काय मिळेल?
तर आपल्याला A I म्हटलं की फक्त चॅट जीपीटी लक्षात येते, मात्र तीस पेक्षा अधिक A I tools आम्ही तुम्हाला देणार, त्याची ओळख करून देणार आहोत. चॅट जीपीटीच नव्हे तर असे तीस पेक्षा अधिक A I tools तुम्हाला लक्षात येतील. ॲटो प्रॉम्प्ट्स, आपोआप तयार होणारे प्रॉम्प्ट्स आपल्याला मिळतील. तुम्हाला प्रत्यक्षात यामध्ये प्रॅक्टिकल स्वरूपात दाखवलं जाईल, वेगवेगळे टूल्स तुम्हाला दाखवले जातील, त्यावर जाऊन ते काम कसे करतात हे तुम्हाला दाखवलं जाईल. हे संपूर्ण आपल्याला आपल्या मराठी भाषेमध्ये मार्गदर्शन मिळेल. मित्रांनो, तुम्हाला हे तुमच्या सोयीनं, तुमच्या गरजेनुसार, तुम्हाला जेव्हा केव्हा गरज पडेल तेव्हा त्या ये तुम्हाला हे बघता येणार आहे हा अभ्यासक्रम. आणि ए आयच्या प्रभावी माध्यमातून वापरातून आपल्याला प्रभावी शिक्षक, प्रभावी विद्यार्थी म्हणून आपली ओळख इथं निर्माण करता येणार आहे. मित्रांनो, या Webinar मध्ये आपल्याला जॉईन होण्यासाठी केवळ एकोणपन्नास रुपये पेमेंट करून आपली नोंदणी करायची. तर A I Webinar मध्ये नोंदणी करण्यासाठी आपण हा क्यू आर कोड स्कॅन करा, पेमेंट करा आणि आपली नोंदणी निश्चित करा. पुन्हा भेटूया मित्रांनो सरळ आपण आता आपल्या Webinar मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.